गणपती बाप्पा मोरया. अगं, डॉक्टरने मला हेअर ट्रान्सप्लांटचा खर्च 4 लाख रुपये सांगितला आहे. त्यापेक्षा मला 4 लाख रुपयांचा सोन्याचा हार घेऊन द्या. मी राहील टकल्या माणसासोबत.
अगं, बरीच कप्पल पाहिली, त्यावेळी लक्षात आले की मूर्ख लोकांना सुंदर बायको मिळते.
अहो, तुम्हाला माझी तारीफ करण्याशिवाय दुसरा उद्योगच नाही.
अरे यार, म्हणजे ही मला मूर्ख आणि स्वतःला सुंदर समजते. ए बायको, माझं चुकलं, जाऊ दे. तू सॉरी बोल, विषय संपवून टाक.
काय म्हणालात?
काही नाही ग, माझं चुकलं, सॉरी.
अहो, आजपासून मी तुमच्याशी बोलणार नाही.
It's okay जानू, नको बोलूस.
का नाही बोलणार याचं कारण तरी माहिती करून घेणार की नाही?
नको, काही गरज नाही. मी तुझे प्रत्येक डिसिजन मान खाली घालून मान्य करतो.